राज्यात उबाठाची हालत ही घराबाहेर वरांड्यातील बाकड्याप्रमाणे झाली आहे. महाराष्ट्रात सर्वात ढ पक्ष म्हणजे उबाठा आहे, असा गंभीर टीका आमदार रवी राणा यांनी केली आहे. उबाठा आणि मनसेची युती म्हणजे ही मजबुरी आहे. भाजपला थांबवण्यासाठी ते एकत्र येतात, मात्र बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार हे भाजपमध्ये आहेत. उबाठाने काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत आता मनसेसोबत युती करतायत. उद्धव ठाकरे हे सत्तेसाठी बेचैन झालेत, त्यांना महाराष्ट्राचं काही देणं घेणं नाही, अशी सुद्धा टीका राणांनी केली आहे. राणा बोलताना म्हणाले की मुंबईच्या महानगरपालिकेतून उद्धव ठाकरे यांना दररोज इन्कम मिळतोय, त्यासाठी आपलं वसुलीचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू राहिलं पाहिजे, यासाठी हे सगळं सुरू आहे.
सेना आणि मनसे हे खऱ्या अर्थानं आज उबाठाची हालत काय झाली आहे राज्यामध्ये. उबाठा हा खऱ्या अर्थानं एखाद्या वरांड्यामध्ये जो हे असते, त्याला आपण काय वरांड्याचा जो ज्या ठिकाणी बाकडा बसला असते, बाकडा ठेवला असते, वरांड्या घराच्या बाहेर वरांड्यामध्ये जो बाकडा असते तशा प्रकारची उबाठाची हालत झाली आहे. आज तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सगळ्यात ढ पक्ष म्हटलं तर उबाठा आहे आणि त्या ठिकाणी आजची जी मजबुरी आहे मनसेची आणि उबाठाची जे युती आहे हे यांची मजबुरी आहे आणि त्या मजबुरीला ते एकत्र आणून प्रयत्न करत आहे. कुठेतरी भाजपला थांबवलं पाहिजे. पण एक लक्षात ठेवा, बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार हे भाजपामध्ये आहे आणि त्या ठिकाणी उबाठाने कुठं कोणाशी युती केली, पहिले काँग्रेससोबत केली, मग राष्ट्रवादीसोबत केली, आता काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली, राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली आणि मनसेसोबत करताय. तर हे सगळं राजकारण जनतेला लक्षात येत आहे की फक्त फक्त सत्तेसाठी उद्धव ठाकरे कुठेतरी बेचैन झालेले आहे. त्यांना फक्त कुठंतरी महाराष्ट्राशी काही घेणदेण नाही आहे. पण मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची जी खऱ्या अर्थानं तिजोरी आहे, त्यांची जे रोजची जे इन्कम आहे, जे वन साईड इन्कमिंग जे आहे ते महानगरपालिकेच्या, मुंबईच्या महानगरपालिका मिळते, ती बंद नाही झाली पाहिजे आणि आपला वसुलीचं काम महानगरपालिका मुंबईच्या माध्यमातून चालत राहिलं पाहिजे. म्हणून ही युती आणि हा संघर्ष चालू आहे.